मंडळातले आमचे सहकारी, या विभागाचे मंत्री श्री उदयजी सामंत.
सहसंचालक.
हे जरा रे. धन्यवाद. हो हो, शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा, अभिनंदन.
जिल्हा उद्योग केंद्राचे लाभार्थी आहेत, त्यांनी कृपया साहेब कार्यक्रमाचे लाभार्थी श्री प्रांजली संदीप कदम या भरडगाव, तालुका फलटणच्या आहेत.
हे जरा
त्यांनी बिकन गिअर ट्रान्समीटर प्रायव्हेट.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत उपस्थित असलेले साताऱ्याचे जिल्हाधिकारी श्री जितेंद्रजी डुडी, परिषदेमध्ये राज्य सरकारनं सहभाग घेतला आणि एकूण मिळून आपण जवळपास 2.25 लाख कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक आणण्याचे MOS तयार केले, सही केले आणि त्यातले जवळपास 80% करार हे फलद्रूप मध्ये आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. राज्यामध्ये परकीय गुंतवणूक आल्यानंतर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, स्थानिक लोकांच्या हाताला काम मिळतं आणि त्या विभागाची, त्या एरियाची, त्या जिल्ह्याची, त्या रिजनची आपल्याला एक प्रकारे आर्थिक उन्नती या ठिकाणी साधण्याचा त्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करता येतो. खूप सवलती उद्योग विभागाला देण्याचा निर्णय अनेक वेळा आपण घेतो. ज्या MIDCच्या मध्ये आपण सवलती देतो त्या MIDCच्या मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तिथल्या इंडस्ट्रीला चांगला असावं, मग जेणेकरून इंटरनल रोड्स असतील, इलेक्ट्रिसिटी सप्लाय <laughs> असेल, बाकीच्या गोष्टी असतील, याला सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न महामंडळ, MIDC आणि शासन आपण नेहमीच या ठिकाणी करत असतो. नेहमी करता.